आणि मला असं वाटतं आपल्या गावातले, शहरातले सगळे लोक एज्युकेटेड इनफ आहेत की त्यांना हे बेसिक सिविक सेन्स ज्याला आपण म्हणतो त्या गोष्टीचं पालन केलं पाहिजे. खूप वेळा असं होतं, जेव्हा मी गावाकडे फिरायला जाते, मोठे मोठे ब्लाइंड स्पॉट्स असतात जिथून टू व्हीलर सगळे टर्निंग घेतात आणि तिकडे अपघात होतो म्हणजे होतोच. खूप वेळा मला लोक म्हणतात की इकडे आम्हाला स्पीड ब्रेकर आणून द्या. स्पीड ब्रेकर पण आम्ही आणून देतो, पण स्वतःचा जीव शेवटी स्वतःच्या हातीच असतं. त्यामुळे मी ताई आपले आभार मानेल. आपण हेल्मेट वाटपाचं हे अतिशय सुंदर उपक्रम तुम्ही पुढाकार घेतला, त्याच्याबद्दल मी आपले आभार मानते. सगळेच, मला असं वाटतं ट्रॅफिक पोलीस आपल्या सर्वांची किती आभार माना ते कमीच आहे, कारण आपण दिवस रात्र इकडे उन्हात थंडीत उभे असतात, ट्रॅफिकला सांभाळतात. कधी अपघात झाला तर आपल्याकडनं निरोप पहिले जातो, हॉस्पिटल पर्यंत आपण पहिले पोहोचतो, त्या जखमीला घेऊन आपण पहिले तिकडे हजर असतात. त्यामुळे आपले सुद्धा मनापासून इकडे मी आभार मानते. पण शेवट एवढंच विनंती करेल की सीट बेल्ट आपण घातलं पाहिजे, हेल्मेट आपण घातलं पाहिजे.